नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. पुणे विभागात 75% पेरण्या. पहिल्या अधिवेशनात कर्जमाफीला बगल. बांगलादेशात सोयाबीन तेलाच्या दरात प्रति लिटर 8% वाढ. गव्हाचे भाव कमी करण्यासाठी स्टॉक लिमिट सरकारने केली कमी. कोकण सोडून इतर भागातील आंबा पिकांसाठी विमा योजना. ऊस दराच्या बैठकीत उपस्थित रहा, अन्यथा साखर कारखान्यावर कारवाई. साखर कामगाराचा बेमुदत संप स्थगित, त्रिपक्षीय समिती स्थापन, अजित पवार यांची मध्यस्थी. सुविधेअभावी ऊसतोड कामगारांची गैरसोय. आता दिल्लीतही Ladki Bahin yojana, महिलांना मिळणार दरमहा 1000, मुख्यमंत्री आतिशींनी दिली मंजुरी. रब्बी हंगामात पेरणीने ओलांडली सरासरी. परभणीत हिंसाचार, सरकार बेफिकीर, महायुतीत मंत्रिपदे व मलाईदार खात्यांसाठी मारामारी, पटोलेंचा सरकारवर हल्लाबोल. आपले सरकारच्या 318 सेवा केंद्रांना मान्यता. श्री विठ्ठल रुक्माई मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या TMC कंपनीकडून टोकन दर्शन प्रणालीच्या प्रस्तावास मंजुरी. सिंधुदुर्गातील ऊस उत्पादन घटण्याची शक्यता. हुडहुडी, धुक्याची चादर, येत्या 5 दिवसात 2 ते 3 अंशांनी तापमान वाढणार. 22 जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 2920 कोटी रुपयाचा मदत निधी मंजूर, शासन निर्णय प्रसिद्ध. छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, लातूर या जिल्ह्याचा समावेश आहे. तर पुणे विभागातील सातारा, सोलापूर आणि सांगली तसेच नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर जिल्ह्यांचा समावेश आहे. नागपूर विभागातील वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मंजूर करण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.